तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज श्रावणी सोमवार, दुसरा सोमवार आहे आणि मी महादेवाच्या मंदिरामध्ये गेलेली आहे. बघू शकता पाटणमध्ये बाजारपेठेमध्ये हे मंदिर आहे, खूप जागृत देवस्थान आहे. तर पाहू शकता मंदिर, हे बघा महादेवाचं मंदिर खूप मस्त आणि खूप प्रसन्न वाटतं असं मंदिरात गेल्यावरती. मन कसं खूप शांत वाटतं. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे मंदिराच्या बाजूचा आणि पुढचा तुम्हाला मी दाखवेन. कसं पाऊस असल्यामुळे थोडी हिरवळ खूप वाढलेली आहे, नाहीतर इतर वेळेला जरा थोडं साफसाफ असते तिथं. मस्तच. हे बघा, हे वडाचं झाड आहे. I think मला जरा समजेना झालंय. बघू शकता हिरवळ हिरवळ सगळीकडे. आणि जरा सकाळ असल्यामुळे माणसं खूप कमी आहेत, नाही तर थोड्या एक माणसांचं जसं आटपल तसं माणसं खूप येतात इथे दर्शनासाठी. अशा पाटणमध्ये खूप मंदिरं आहेत, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा आजूबाजूचा परिसर मस्त वाटतं. पिल्लूची थोडी आता तब्येत ठीक आहे. हे बघा नंदी, नंदीच्या इथून दर्शन खूप भारी वाटतं. तर परी गेलेली आहे शाळेमध्ये आणि आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी. मी घरातलं फक्त पूजा वगैरे करून दर्शनासाठी आलेली आहे. बघा खूप मस्त.
या गाव नाही पायाचं मी
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शंभो महादेवा कैलासपती प्रभू, ओम शांती शांती शांती. हर हर महादेव. काकाने गुन्हे केले नाही. कशी शेंग?
दहा रुपये लडी.
धर ग.
हे घे.
थांब.
पैसे दे माझ्याकडे पर्स आणि
पर्स आहे. कारली इथे टोमॅटो पण होता. हे इथे टोमॅटो बघूया. टोमॅटो कसा? टोमॅटो कसा?
टॅमॅटो चांगले नाहीये.
टोमॅटो नाही. कारली विचारू.
कारली कशी काका?
वीस रुपये पावशेर. मला वांगी वांगी.
अर्धा किलो, वीस ला अर्धा किलो, वीस ला अर्धा किलो, वीस ला अर्धा किलो. सगळी चांगली आहेत, किरकोळ वगैरे काय. बोला, वीस ला अर्धा किलो. घ्या बारकी.
विचारू. मामा, शेवगा कसा?
दहा रुपयाला पेंडी.
घे परत त्यातली एखादी.
घे.
वाटाणा तीस, पन्नास ला अर्धा किलो, गोल्डन आहे.
दे.
हे बघ ही.
ठीक आहे, कवळी आहे ग ही.
ही बघ, मऊ आहे.
हम्म.
मग चॉईस माझी कशी आहे?
दहा रुपये सुट्टे द्यायचं.
नाही हो मामा, आता दहाच तर द्यायचे.
तोडली त्याला काय नाही, चार शेंगा घेतल्या तर लगेच.
त्या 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 पण जाऊन आल्या. मग जरा माझं काम होतं ते म्हणून आले.
लाईट लावा की जरा.
बघितलं.
तिच्याकडे बघा, लक्ष द्या.
लक्ष राहू दे, काहीतरी करेल.
पप्पा ते मागायला ते.
नको ते, नको ते.
अरे जे पप्पा येतो.
ये पप्पा, ये इकडे. चल. काय बा?
हे भेटलं.
हे बघायचंय.
थोड्या उशिरा.
मोरया.
हे बघा.
मोरया. इकडे बघ गौरी.
खाली बघ.
हा गणपती बाप्पा वय, गणपती बाप्पा. नाही का नाही परी, हळू लक्ष ठेव.
ए
या या नको.
हो, कार्टून बघा.
ये, या, या. अहो पप्पा, ते सुकाय नाही.
हात लावू नको, हात लावू नको.
हात नाही लावायचा.
मांजराला मांजराला
नको. हो मांजर आहे आद्या. ए म्याव आहे, उठ इथून. काय आदू, काय आदू?
बोलो तू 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 बोलो का आता.
आता आद्या झाली वेडी.
जा जा, पकड पकड पकड.
चावायचं बिवायचं
नाही बघ की पण बघ.
दूध पितय. हा, या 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 या, पकड पकड.
ए, काय रे?
मी नको पकडायला, तू पकड पकड पकड.
काय आद्या ते?
केवढा आवाज आहे.
लय आवाज आहे तिला. बस चला तिकडे चला. कुठे चालली आद्या तू? आद्या जरा जेवले आणि जरा आता तिला गच्च झाल्या गच झालं म्हणून म्हटलं थोडंसं तिला चालवून आणूया. तर तिला चालवत आणले. चला ए गाडी गाडी. हम्म, इथे नाही, पुढं चला, चला पुढं.
पुढं वय
हम्म, तिथपर्यंत नेऊया. हा चला, एकच राऊंड.
एकच राहणार ना.
तिला गच्च झालंय म्हणून म्हटले काय तर मजा नाही वाटत. ते बघ ती शी, तिथं कशाला, इथनं खाली चल. आदू चालली फिरायला.
तर आम्ही जात होतो घरी आणि मध्ये कुत्रा आला आहे. थोडीशी भीती वाटते कारण ते पाठी लागतं. बघा तिथे आहेत, बघतो बघतो. आणि आता आम्ही सगळे भिलेलो आहोत.
तर मला पण भीती वाटते बाई, अंगावर आलं तर काय करतेस कुचलून मी तर. हो हो अगो बाई, काय खरं नाही आता.
आले आयुष्यभर
ए ये ये काका सोडतो. नाही ती मोठी काकी ते पायात येतं डायरेक्ट. हे बघा
चालते तर ते.
आलं बाई. ए थांब. तर वाजले आहेत अकरा. माझी भाजी साफ करून अर्धीच झालेली आहे. आल्यावरती पटकन मी जेवण बनवून गेलेली. दर सोमवारी मी लवकर जेवण बनवते कारण बाजारातून यायला खूप वेळ लागतो. आल्यावरती पिल्लूला खायला वगैरे घालायचं असतं आणि मग भा जेवण वगैरे बनवायला खूप लेट होतो. आणि आमचं जेवण कसं सकाळी लवकर असल्यामुळे संध्याकाळी आम आम्हाला भूक लागते लवकर आठ वाजता.
तर आली पटकन, मी चपात्या वगैरे बनवून घेतल्या, जेवण वगैरे केलं, भाजी काढली. त्या धावपळीत तुम्हाला भाजी काय काय आणली ते दाखवायचे राहूनच गेले. तर आता वाजले आहेत अकरा, तरी परीचा अभ्यास चालू आहे आणि माझं पण भाजी निवडण्यामध्येच खूप वेळ गेला. आणि पिल्लूला मगाशी चारलं, पण ती थोडंसं म्हणजे उलटी येत नव्हती, पण तिला छातीवरती गच्च बसलेलं. मग आम्ही, तुम्ही बघितलंच असेल, आम्ही चालायला गेल्यावरती काय झालेलं, चालायला नेलं मी बाहेर, तर लागलेलं कुत्रं मागं, तर पाहिलंच असेल आमची मज्जा. पण ते कुत्रं थोड्याच वेळाने,
दादा
हा बंटी आहे आमचा, त्याच्या पायाला असं पकडत होतं.
आमचा म्हणजे त्यांच्या मम्मी पप्पांचा.
हां हां आमचा म्हणजे त्यांच्या मम्मी पप्पांचा. सो मी त्याला भाऊ म्हणते आणि परी मामा म्हणते त्याला. आणि त्याच्या मांडीला असं पकडत होतं, मग तो खूप चिडलेला. मी नुसतीच आली आणि थोड्या वेळानेच तो पराक्रम झाला.
ते ना फरशी घेतलेलं
त्यानं फरशी घेतलेली त्या कुत्र्यावरती, कारण माणूस कोणीही चिडणारच, कारण भीती वाटणाऱ्या माणसाला माहिती असतं की काय भीती असते कुत्र्यांची. पाळता त्यांना ते काय म्हणणार, तुम्हाला चावत नाही, चावत नाही ते, चावत नाही ते, पण भीती मनात थोडीफार राहतेच ना, असं असतं.
आणि तसं ते म्हणतात
मला पण तेच आहे, मला भीती वाटते खूप मग कुत्र्याची. परीला पण आधू अजिबात भीत नाही, पण
अजून तरी पण
तरी पण मला भीती वाटते तिला हे करायला. असं आहे. आता परी बसले अभ्यास करत. आता पिल्लूला आणले दूध पाजायला. आता बघू पिते का थोडं थोडं. मी थोडं थोडं लाईटली तिला खायला घालतच राहिले, कारण ती दोन दिवसात खूपच वीक झाले. काय गं,
तीन दिवसात शुद्ध लेकर राहिले.
हे बघा अभ्यास.
बरं झालं आज टीचरांनी चेकिंग केलं नाही, कारण.
आणि आम्ही आज महादेवाच्या मंदिरात गेलेलो, ते पण तुम्ही पाहिलं असेल. खूप जागृत देवस्थान आहे पाटणमध्ये, काही काही ठराविक. पहिल्या सोमवारी खूप पाऊस असल्यामुळे मला बाहेर पडता नाही आलं आणि तुम्हाला दाखवता नाही आलं. काही माझ्या माझ्या परीने काय जमल ते मी तुम्हाला दाखवेन. खूप मस्त आणि खूप मस्त, खूप जागृत देवस्थान आहे, खूप भारी. करत कसं आहे, प्रत्येकाच्या घरी ज्याच्या घरी बाळ आहे छोटं ते आणि कोण दुसरं घेणारं नाही आहे, ते समजू शकतं की काय अवस्था असती. आणि पिलूला जरा आपण बाहेर नेला तर क्लायमेट कसं खूप पूर्ण चेंज आहे. हे बघा अशी काहीतरी खात राहते. बघा पटकन टाकून दे, काय खायलेस? हे बघा कागद खायला लागली, असं काहीतरी मग करून ठेवती. ते पटकन तुझं नाही आहे ते नाही खायचं. हे बघा आता मी भाजी निवडत होती, त्यातलं हे घेऊन हे खायला बसलेली. मग असं काहीतरी करत असते नेहमी. जरा परी बघा. आणि आम तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि जे जे नवीन आहे चॅनलवर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि लाईक पण करा.
मम्मी हातात
आणि भेटूया आपण उद्या छान छान नवीन ब्लॉगमध्ये. काय ब्लॉगमध्ये बाय. परी बाय कर, बाय. सर्वांना माझ्याकडून शुभ रात्री. अभ्यासात पूर्ण मन आणि परी बाय करा धू, बाय.
बाय.